माझ्यासोबत आहे भाजप नेते रणजित सिंग नाईक निंबाळकर यांची माढा लोकसभाची निवडणूक पार पडल्यानंतर आता त्यांना पुण्याचे निरीक्षक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. साहेब, काय सांगाल नेमके आता इकडे निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे, माढ्याला देखील आपलं मतदान झालेलं आहे, आता तिकडचे प्रश्न आणि इकडचे प्रश्न कसे आहेत?
माढा लोकसभेतले प्रश्न आणि पुणे शहरातले प्रश्न याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. माढा लोकसभा हा आमचा ग्रामीण मतदारसंघ आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेती पाण्याच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हा लोकसभा मतदारसंघ आम्ही काम करतो. पुणे शहर हा देशामधला सगळ्यात जास्त विकसित असणारं हे शहर आहे, सगळ्यात जास्त प्रगतिशील असणारं शहर आहे. हा उद्योगांचा हब आहे, IT आणि मल्टीनॅशनल इंडस्ट्रीजचे हेड ऑफिसचा हा हब आहे आणि महाराष्ट्राला रोजगार देणारं हे शहर आहे. तेव्हा पुण्याचे प्रश्न आणि माझ्या माढा मतदारसंघाचे प्रश्न हे जमीन आसमानाच्या याच्यामध्ये फरक आहे.
पुण्यात आता म्हणजे तुम्ही निरीक्षक म्हणून तुमची नियुक्ती करण्यात आली, तर पुण्याच्या प्रश्नांकडे कसं पाहता आणि पुण्याचा जो विकास आहे तुम्ही जनतेला कसं दाखवणार नेमकी भाजपने केलेला पुण्याचा विकास?
पुण्याचे प्रश्न जर तुम्ही पाहायला गेलं तर पूर्वीचं पुणं, ट्रॅफिकनी गजबजलेलं पुणं, आज कुठेही गेलं तर तुम्हाला पुण्यामधून उड्डाणपूल दिसत आहेत. पुण्यामध्ये लोकांना वाहतुकीची साधनं उपलब्ध होण्याकरता सर्वात महत्त्वाचं मेट्रोची भेट ही आदरणीय मोदीजींनी दिलेली आहे. लोकांचा टाईम वाचावा आणि आज लोकांना आपापल्या नोकरीवरून किंवा आपापल्या व्यवसायातून घरी लवकर येता यावं याची काळजी आदरणीय मोदीजींनी घेतलेली आहे, आदरणीय देवेंद्रजींनी घेतली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत रोड, हायवेज, पाण्याच्या सुविधा, याचबरोबर शहरामध्ये असलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि हे नोकऱ्या निर्माण करणारं शहर म्हणून अत्यंत वेगाने पुढे येत आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामधले लोक हे उद्योग व्यवसायाच्या निमित्त आज इथं स्थिर होत आहेत आणि सगळ्याला आपलंसं करणारं पुणे शहर आहे. आम्ही जरी मी माढा मतदारसंघामध्ये राहत असेल फलटण तालुक्यामध्ये, तर आमच्या प्रत्येकाची घरं मुलांच्या शिक्षणासाठी, पुढच्या शिक्षणासाठी आज पुण्यामध्ये, आज हे विद्येचं माहेरघर आहे. आणि याला ज्या पद्धतीने गेल्या 5 वर्षात ग्रूम केलं गेलेलं आहे आणि मोदींच्या नेतृत्वाखाली भारताला जसं आज पाचवी महासत्ता केले, तसं हे पुणे हे बँगलोर, मुंबई, पुणे, तसं पुणे हे जगामधलं एक लोकांचं आवडतं ठिकाण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
साहेब, आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये असं म्हटलं जातं की मुरलीधर मोहोळांना मत म्हणजे मोदीजींना मत, पण त्यावरतीच काँग्रेसने आरोप केला आहे की भाजपकडे चेहरा नाही आहे म्हणून ते मोदींच्या चेहऱ्यावरती लोकसभा लढवत आहे.
हे मुळात काय की जे लोक आरोप करतायत त्यांच्या नेत्यांचा चेहरा घेऊन ते पुढे जाऊ शकत नाही. राहुल गांधींच्या नावावर मत मागितलं तर लोक त्यांच्याकडे बघून हसतील, त्यांची मस्करी करतील. आणि आज आम्हाला विश्वगुरू असं नेतृत्व मिळालेलं आहे. लोकांना ही लोकसभेची निवडणूक आहे, जिल्हा परिषद नगरपालिकेची निवडणूक नाही आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय त्यांचा चेहरा पुढे घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि प्रत्येक भारतीयाला आज मोदीजी हवेत. भारताला तिसरी महासत्ता करण्याकरता मोदीजी हवेत, 5 ट्रिलियनची इकॉनॉमी करण्याकरता मोदीजी हवेत. आणि एकंदरच पुणे शहर असो किंवा महाराष्ट्र असो, या संपूर्ण भारताचा विकास करण्याकरता सर्वसामान्यांना मोदीजी हवेत. आणि आमचं नेतृत्व तसं आहे की ज्यांचा चेहरा घेऊन आम्ही जाऊ शकतो. जे काँग्रेसवाले टीका करतायत त्यांच्या नेतृत्व काय आहे हे संपूर्ण जगाने बघितलेलं आहे. आणि सर्वसामान्य कुठलाही युवक, तुम्ही 10तले 9 हे मोदीजींच्या पाठीमागे उभं राहताना बघतील आणि एक युवक कदाचित मिसलीड झालेला युवक इतर कुठल्या पक्षांचं नाव घेताना दिसेल.
आपल्या चेहऱ्यावर कोणती चिंता, तणाव दिसत नाही माढा लोकसभेचं मतदान झाल्यानंतर. पुण्यात पण 13 नंतर तुमच्या म्हणजे आता निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली तुमची, अण्णांच्या चेहऱ्यावर पण हेच दिसेल का?
निश्चितपणे मुरलीधर मोहोळ असा उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे की लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांचा आवडता, शहराचा लाडका उमेदवार आणि आदरणीय बापट साहेबांनी दिलेली धुरा, या ठिकाणी मोदीजींचा विचाराचा वारसा, देवेंद्रजींचा चेहरा म्हणून या ठिकाणी अण्णांची उमेदवारी झालेली आहे. मुरली अण्णा ह्या शहरामधल्या विकासाची मुरली हे वाजवतील हे संपूर्ण शहराला खात्री आहे.
अमोल कोल्हेंनी आरोप केला की निवडणुकीच्या दिवशी भाजपचे कार्यालय असतील, राष्ट्रवादी म्हणजे महायुतीचे कार्यालय, बँक असेल तर त्याला पोलिसांनी पोलिसांच्या निगराणीखाली ठेवावं, ते पैशाचं वाटप करता. आपण देखील माढ्यामध्ये देखील आरोप झाला की भाजपने 100 कोटी वाटले, जे जानकर आहे त्यांनी हा आरोप केला. नेमकी याकडे कसं पाहता? आणि बारामतीमध्ये देखील ते रोहित पवारांनी व्हिडिओ शेअर केला की पैसे वाटले. नेमकी भाजपवर हा आरोप का होतोय आणि या आरोपाकडे कसं पाहता?
नेहमीच एक प्रकारची म्हण ग्रामीण भाग, आपलं ते बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. इन्फ्रास्ट्रक्चर आज कुणीही 2 नंबरचे पैसे बँका आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूटमधून काढून वाटत नाही. आणि पैशाचं वाटप करून निवडून यायची यांच्या राष्ट्रवादीची प्रवृत्ती असल्यामुळं कदाचित त्यांना सगळंच जग पिवळं दिसतंय. नाचता येणं अंगणवाकडे यांना कायम जेव्हा आपली पराभवाची खात्री होत असते की मोठ्या प्रमाणावर पराभवाला समोर जाणार, तेव्हा आधीच यांची कारणं तयार असतात, म्हणून पैसे वाटप, अन्य गोष्टीचे आरोप करायचे आणि मतदारांचं मत कलुषित करून ठेवायचं, हा प्रकारचा उद्योग याला जनता चांगल्या प्रकारे ओळखू नये.
मोहिते पाटलांचं आव्हान कसं असेल तुमच्यापुढे माढा लोकसभा?
मोहिते पाटील डमी कॅन्डिडेट होतं, त्यांचं कुठलंही आव्हान नसेल.
पुणे लोकसभेचा टर्निंग पॉईंट कोणता वाटतो तुम्हाला?
आणि पुणे लोकसभेला टर्निंग पॉईंट या ठिकाणी नाहीच आहे, कारण पुणे लोकसभा ही भाजपच्या विचाराची कालही होती, आजही आहे आणि उद्याही असणार आहे.
काल राज ठाकरेंची पुण्यामध्ये सभा झाली. राज ठाकरे म्हटले की ही पहिली अशी लोकसभा निवडणूक आहे ज्यामध्ये कोणताही मुद्दा नाही आहे.
नाही, टीकेचा मुद्दा नाही असेल त्यांना कदाचित म्हणायचं असेल, पण हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, म्हणजे जसं पुलवामा झाला 2014 मोदीला, तसं यावेळेस काहीच नाही असं.
कारण याच्या आधीच्या निवडणुका भीतीच्या वातावरणात अतिशय संरक्षणात कराव्या लागायच्या. काश्मीरमधल्या निवडणुका गल्ली गल्लीच्या निवडणुका कराव्या लागायच्या. आज काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भयमुक्त मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज भारत मतदान करतोय आणि लोक विकासासाठी मतदान करतात, दबावात मतदान करत नाही. त्यामुळे राजसाहेबांनी सांगितलं असेल की यांच्यावर कुठला मुद्दा नाही.
संजय राऊतांनी जी टीका केली आता 2 दिवसापूर्वी एका सभेमध्ये की औरंगजेब देखील गुजरातचा होता, त्याला महाराष्ट्राच्या धर्तीत गाडलं, मोदीजींवरती टीका केली, त्याकडे कसं पाहता आणि त्यांना काय उत्तर द्याल?
हे संजय राऊत हा काय उत्तर देण्यासारखा माणूस नाही आहे, तेच बेसलेस, आणि त्या माणसावर मला कुठलीही टिप्पणी करायची नाही.
4 जूनला शेवटचा प्रश्न, 4 जूनला गुलाल कोणाचा असेल?
भाजपचा असेल.
धन्यवाद दादा, सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. तर 4 जूनला आपल्याला नक्कीच भाजपचा गुलाल पाहायला मिळेल. देशभरात देखील हे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी सांगितलेलं आहे. Cameraman Amol Nigul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.